नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज आम्ही शिराळा येथील गोरक्षनाथांच्या मठात दर्शनाकरिता गेलो. त्या ठिकाणी नाथांचं दर्शन घेतलं. आता शिराळ्याचं मूळ नाव हे श्रियालय असं होतं. श्री म्हणजे लक्ष्मी आणि आलय म्हणजे निवासस्थान. कोल्हापूरची आदिशक्ती अंबामाता हिचं मूळ ठिकाण म्हणजे श्रियालय. कोल्हासुराचा वध केल्यानंतर ती करवीर निवासिनी झाली. या अंबामातेचं हेमाडपंथी बांधणीचं मंदिर शिराळ्यात आहे. ती शिराळ्याची ग्रामदैवता. या मंदिरात अंबामातेला तेल वाहण्यासाठी गोरक्षनाथ येत होते आणि आजसुद्धा गोरक्षनाथ हे अंबामातेला तेल वाहण्यासाठी येतात असं सांगितलं जातं. अनेक संत महंत या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. रामदास, निवृत्त निवृत्तीनाथ महाराज, जंगली महाराज सुद्धा इथं येऊन गेल्याचे दाखले आहेत. नाथ महाराज, नागपंचमी आणि शिराळा या तिघांचा खूप मोठा संबंध आहे. तो कसा ते थोडक्यात सांगते. एकदा नाथ महाराज शिराळ्याच्या या डोंगराळ भागात काही काळासाठी वास्तव्यास होते. शिराळ्यातील महाजनांच्या घरासमोर येऊन त्यांनी भिक्षा मागण्यासाठी अल्लखनाद केला. बराच वेळ घरातून कोणी बाहेर येईना. गोरक्षनाथांनी पुन्हा एकदा मोठ्याने अलख निरंजन असा आवाज दिला. तेवढ्यात एक स्त्री बाहेर आली. तिनं नाथांना सांगितलं की आज नागपंचमीचा दिवस आणि त्यामुळे ती मातीच्या नागाच्या प्रतिमेची पूजा करण्यामध्ये व्यस्त होती. त्यावेळेस गोरक्षनाथ म्हणाले, माई, तू जिवंत नागाची का पूजा करत नाहीस? असे म्हणून त्यांनी आपल्या झोळीतील नाग बाहेर काढला आणि त्याची पूजा करण्यास त्या स्त्रीला सांगितलं. हा नवखा प्रकार पाहून अनेक लोक तिथं जमा झाले. ते घाबरू सुद्धा लागले. तेव्हा गोरक्षनाथांनी घाबरण्याचं काही कारण नाही असं सांगितलं आणि तो नाग पुन्हा आपल्या झोळीत टाकला आणि प्रत्येकाच्या घरी घेऊन गेले आणि नंतरच भिक्षा ग्रहण केली. लोकांच्या मनातील भय नष्ट झाले आणि तेव्हापासून आतापर्यंत घरोघरी जिवंत नागांची पूजा करण्याची पद्धत ही बत्तीस शिराळ्यामध्ये रूढ झाली. गोरक्षनाथ आपल्या मार्गात परिक्रमा करत निघून गेले, पण त्यांच्या अनेक आठवणी आजही शिराळा येथील गोरक्षनाथ मठात जिवंत आहेत. त्यांनी बाराशे वर्षापूर्वी लावलेले गोरक्ष चिंचेचे दुर्मिळ आणि औषधीय झाड आजही त्यांच्या आठवणींची साक्ष देत दिमाखात उभं आहे. त्यांच्या पश्चात दर बारा वर्षांनी इथं भारत परिक्रमा करत नाथपंथीय दर्शनी साधूंची झुंड येते आणि त्यांच्या दृष्टीने हे स्वतः गोरक्षनाथांच्या तपसामर्थ्याने पावन झालेले अतिशय महत्त्वाचे तीर्थ आहे. दर बारा वर्षांनी झुंडीतील एका अनुभवी आणि सक्षम साधूची मठाधिपती म्हणून नेमणूक होते. जुने मठाधिपती राजसिक मोह सोडून पुन्हा आदेश करून झुंडीतील साधूंबरोबर मार्गस्थ होतात.
दर बारा वर्षांचा कालावधी संपण्या अगोदर एखाद्या मठापतीचं जर या ठिकाणी निर्वाण झालं तर मठाच्या प्रांगणातच त्यांची समाधी निर्माण केली जाते. अशा अनेक सिद्ध पुरुषांच्या समाध्या या गोरक्षनाथ मंदिरात आणि या आजूबाजूच्या परिसरात आहेत आणि हे सर्व गुरु इथं सूक्ष्म रूपाने वास करतात अशी या ठिकाण या ठिकाणच्या लोकांची धारणा सुद्धा आहे. इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. एकादशीच्या दिवशी गोरक्षनाथांची भेट घेण्याकरिता विठ्ठल म्हणजेच पांडुरंग इथं येतात आणि पंचक्रोशीतील हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या चैतन्याचा अनेकांनी अनुभव सुद्धा घेतलेला आहे. नाथ महाराजांच्या या मठाच्या परिसरात आजूबाजूला वडाची मोठमोठी अशी झाडं आहेत. त्यांच्या अगदी फांद्यांपासून खाली मुळा जमिनीत गेलेल्या आहेत वडाच्या आणि पुन्हा त्या ठिकाणी वडाचं झाड निर्माण झालेलं आहे. मुलांना खेळण्याकरिता सुद्धा अतिशय उत्तम असं ठिकाण आहे. त्यामुळे असं वाटत होतं की मुलांना जर बरोबर आणलं असतं तर आणखी त्यांनासुद्धा मजा आली असती, पण मुलं शाळेत होती त्यामुळे फक्त आम्हीच आलेलो असल्यामुळे मुलांना काही आणता आलं नाही. तर गोरक्ष चिंचेचं जे झाड आहे त्याला एकशे आठ प्रदक्षिणा मारल्या की आपली इच्छा पूर्ण होते असं सांगितलं जातं. आम्ही एकशे आठ प्रदक्षिणा काही मारल्या नाहीत, वेळ कमी होता. फक्त अकरा प्रदक्ष प्रदक्षिणा आम्ही त्या गोरक्ष चिंचेच्या झाडाला मारल्यात आणि नाथांचा आशीर्वाद घेऊन आम्ही परत निघालो. घरी परतताना आमच्या ईश्वरपूरमध्ये धोंडीराम महाराजांची समाधी आहे. तर या समाधीवर डोकं टेकवण्यासाठी आलो आणि दर्शन घेऊन मंदिरातील जे पोस्टर लावलेले होते त्या ठिकाणी हरिपाठसुद्धा होता, आरत्या होत्या, तर ते सुद्धा मला खूप आवडलं. तिथं बसून ते वाचण्यासारखं आहे आणि हरिपाठ तर हा वाचलाच पाहिजे असं मला वाटतं. तर अनेक आरत्यासुद्धा होत्यात. धोंडीराम महाराजांची सुद्धा आरती होती, गुरुपरंपरेचे अभंग होते. तर असे विविध अभंग स्तोत्र या ठिकाणी या बॅनररूपी स्वरूपात लावलेले आहेत आणि महाराजांची पालखी आणि पादुकासुद्धा आहे. महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन आम्ही आता परत घरी निघणार होतो, कारण मुलांच्या यायची वेळ झालेली होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.